नमस्कार मित्रांनो, श्राद्ध केले की कावळ्यास का खाऊ घातले जाते ही कथा आज आपण पाहूयात की श्राद्ध झाल्यावर कावळ्यालाच खाऊ का घातले जाते. चला तर कथेला सुरुवात करूयात. यामागील मुख्य हेतू शास्त्रीयदृष्ट्या जाणून घेऊया. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायूचे उत्सर्जन करत असते, पण केवळ वड व पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करतात. हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केले आहे. जगात सर्व झाडांची रोपे बीजे प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त कावळे खातात, बघा त्यातही म्हटले आहे केवळ कावळेच, इतर कोणताही पक्षी नाही, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तेथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार व काळात प्रत्येक सुसंस्कारी मानवानीच दिला तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल. हे पूर्वीच्याच आपल्या संतांनी शास्त्रकारांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसाच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत. म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वापार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणपूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ती समजून घ्यायची आपली कुवत कमी पडते. म्हणून आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यावर टुकार विनोद करून एकमेकांना पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची कवी करावीशी वाटते. खबरदार, जर कोणी आपल्या प्रथांची टिंगल केली आणि ऐकून पाहून सहन केली तर त्याचे पण त्याच्याच समोर श्राद्ध करा. नाहीतर कोरोनाने मागे ऑक्सिजनच्याबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला नाही मिळाले तर आपल्या मागील वंशाचे नातू पणतू काय हाल होतील याची कल्पना करा. कधीही व कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. हेच वैज्ञानिक स्पष्टीकरण वाचल्यावर आपले विचार बदलतील हीच माफक अपेक्षा.
नाही तर वेळ येईल तेव्हा पाहू. आज आम्ही हजारो रुपये देऊन लाईनमध्ये दिवस दिवस उभे राहून ऑक्सिजन सिलेंडर मिळवलेच, पण भविष्यात नातू पणतू लाखो रुपये देतील की करोडो देतील हे ती वेळच ठरवेल. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. काळजी घ्या, सतर्क रहा, सावधान रहा. जय हिंद.